नमस्कार मंडळी, मी माधुरी पाटील माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करते. आज मी शेतावर आलेली आहे. हे बघा शेतावर किती मेथी छान झालेली आहे. मी मेथीचा वाफा टाकलेला. आम्हाला ही छोटी मेथी आवडते जास्त करून, म्हणून मी मेथी छोटी आहे तेव्हाच काढून घेईल. छान लागते भाजी. आता थंडीचे दिवस चालू आहेत म्हणून. आणि इकडे आहेत भेंडी. आता ह्याच्यामध्ये कुठे कुठे भेंडी मिळतील ती मी काढून घेते, कारण जर ती काढली नाही तर ती जून होऊन जातील आणि दुसरी भेंडी लागणार नाहीत म्हणून. पूर्ण हे बघा तिथपर्यंत भेंडीचंच आहे. ती भेंडी काढून घेते मी आता. टोमॅटोला पण फुलं लागलीत आणि टोमॅटो पकडलेत. इकडे बघा आंब्याला कसं मोहर आलाय. हे मोठ्या झाडांना पण मोहर आलाय. चांगले आंबे थंडीचे फुटलेले आहेत, मोहरलेले आहेत. तर मी भेंडी काढते, नंतर मग मेथी मुळा हे दोन्ही काढून घ्यायचं आहे मला शेत घरी न्यायला. हे भोपळीचे बघा रोपं कशी अशी झालेत, वेळी चांगल्या अशा झाल्यात. त्याला भोपळी लागतील आता थोड्या दिवसांनी, बऱ्यापैकी झालेत. हे बघा टोमॅटो आहेत, टोमॅटोला छोटे टोमॅटो लागलेले आहेत. हे बघा ही अशी काठीने बांधून ठेवलीत टोमॅटो, का तर जास्त माझी कमी लागवड आहे त्याच्यामुळे मी असं असं कर केलं आहे. पण जर जास्त लागवड असेल तर रश्शा वगैरे बांधल्या जातात. हे बघा हे एवढे टोमॅटो आहेत. इकडे मुळा आहे, हा पालक आहे, तिथे कोथिंबीर टाकले. घरच्या घरी भाजी खायला बरी मिळते ती, विकण्यासाठी नाही पण खायला मिळते. हे बघा टोमॅटोला फुलं पण लागलेली आहेत. हे सूर्यफूल फूल, त्याला फुलं लागतील, काळ्या लागलेल्या आहेत. हा इथे पालक टाकलेला आहे. इकडे आहे टोमॅटो. हा मुळा आधीचा टाकलेला होता तो थोडा असा म्हणजे आता तो कीड पडले त्याच्यावर, नेला नाही म्हणून पानं खराब झालीत त्याची. तर इथे टोमॅटो हे भेंडी लागलेली आहे ती काढून घेते जसं जसं. आणि आता पाणी घालायचं आहे त्याला, म्हणून भेंडी काढून घेते, नंतर मग पाणी ह्याला घालेल. जसं जसं तोडा करतो आपण भेंडीचा तसे तसे भेंडी आणखी लागत जातात. म्हणून आधी एवढी लहान लहान रोपं आहेत तरी पण भेंडी लागलीत बघा. हे बघा किती लहान रोप आहे, खूप लहान रोप आहे तरी त्याला भेंडी लागली. आता भेंडी काढून घेते मी.
हे बघा भेंडी काढते मी, अद्याप भेंडी निघतील. आता मी काढते. ही भेंडी काढून झाले की दुसरी भाजी काढायला जाते. पहा स्टार फ्रूट्सचं झाड आहे, त्याला फळं लागलीत. हे बघा असे घोपशेचे घोपशे लागले ते बघा. इथे पण आहे, खाली फांदीला इथे आहे, ते खाली एकदम छोटा झाड आहे पण त्याच्यावर लागलेत. हो, खूप छोटा झाड आहे. छान वाटतात ना हे स्टार फ्रूट्स. अद्याप मोठे व्हायला पाहिजे. मोठे झाले की आम्ही खा काढणार आणि खाणार. तुम्ही पण या खायला. आता मी झाडावरून तुरीच्या शेंगा काढून घेते. हे बघा छान शेंगा लागल्यात तुरीला. हे बघा मोठ्या मोठ्या आहेत लांबल्या. तर ह्या काढून घेते भाजीसाठी आणि उकडायला पण. पहा मेथी हे आता मी काढून घेते. हे बघा अशा जुड्या बांधल्यात छोट्या छोट्या मी. आमच्याकडे ही मेथी जास्त खाल्ली जाते छोटे पाण्याची. हे बघा त्याच्यातून आता मी मेथी काढून घेते घरी न्यायला. आणि हा कांदा इकडे लागवड केलेली आहे मी. कसा वाटतोय कांदा? आताच लहान आहे, आता ह्याला झालेत पंधरा दिवस झालेत कांद्याला लागवड करून. पंधरा दिवसात कांदा हा बघा असा एवढा झालेला आहे. त्यात गवत पण झालंय, भात पडलेला तो आता काढायला पाहिजे. थोडासा कांदा जरा मोठा होऊ द्या की, आणि गवत पण मोठा होऊ द्या की मग काढणार. हे अल्कोहोलची रोपं लावलेली आहेत मी. तिकडे कोबीची, फ्लावरची अशी मिक्स लावलेली आहे भाजी ह्याच्यामध्ये मी. छान भाजी होते. ज्यावेळेस प्रॉपर व्यवस्थित तयार होईल तेव्हा मी तुम्हाला दाखवेल की बघा कशी भाजी झाली माझ्या शेतावरची. आता आज मी थोडीशी भेंडी मिळाली सुरुवातीला, ती भेंडी काढली, थोड्याशा तुरीच्या शेंगा काढल्यात. आता मेथीची भाजी काढते, नंतर मुळा काढेल. चला तर आता मी मेथी काढून घेते. हा बघा हा मुळा काढला आहे ह्याच्यातून, थोडा घरी न्यायला भाजीला. आमचे भाऊ मी झुळके घातलेत, मोठे मोठे बांधलेत. इकडे मेथी धुतले थोडीशी, थोडी तिकडे काढून ठेवलेली आहे. काय मेथी ना, हा घेते. हे टोमॅटो. भाऊ कुठपर्यंत पाणी गेलं बघा भेंडीला, करायला लागेल ना मग. इथेच राहू दे का कसं? पाईप कुठे इथेच राहू दे का कसं? आंबे बघा कसे फुटलेत मस्त. हा चालेल चालेल. ते मिरचीचे माडे पण लावायचे आहेत ना? हा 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 मुळा थोडी थोडी घरी भाजी खायला मिळते, विकत आणायला नाही लागत एवढं, त्याच्यामुळे बरं वाटतं.
हा मुळा, ही मेथी छोटीवाली बघा. इकडे ही थोडीशी भेंडी, थोडीशी अगदीच थोडीशी मिळाली, कारण आता भेंडीला सुरुवात होणार आहे म्हणून जे झालेले होते ते काढले. जर काढले नसते तर पुन्हा दुसऱ्या भेंड्यांना वाढ भेटली नसती आणि आणखी भेंडी लागली नसती म्हणून. आणि हे बघा इथेही काढलेली आहे तूर. ही दुसरी, पहिला ही मेथी काढली, नंतर ती मेथी काढली. ह्या एवढ्या जुड्या काढल्यात. हे निथळत ठेवले कारण मग घरी जाता वेळेस पाणी लागेल. अशा जुळक्या बांधतो आम्ही रबरमध्ये. काही लोक पेंढी बोलतात, आम्ही जुळके बोलतो, जुड्या बोलतात. ही अशी घरची मेथी खायला रुचकर आणि छान लागते. जी झाडं आहेत त्याच्याचबरोबर ही तुरी आहे तिथे. त्याच्यावरून तुरीच्या शेंगा काढल्या मी. मस्त पिंक कलरचा छान असा वास येतो या गुलाबाला. एवढ्या कळ्या लागल्यात. छोटंसंच झाड आहे, फांदी लावलेली मी इथे, ते छान झाले. दुसरा हा बघा इथे पण आहे, ह्याला हा कलरचा गुलाब येतो, हा बेबी पिंक आहेत बघा, त्याला कळ्या पण आहेत लागलेल्या. फुलं आहे मस्तपैकी. त्याच्यातून हे बघा ही फुलं काढली, त्याच्यामध्ये कळ्या मिक्स आहेत. अद्याप काढायच्या आहेत कळ्या इकडे. मग ते आता फुलं जेवढी आज फुललेली असेल ती काढेल, काल फुलून गेली असेल ती सोडून द्यायचा विषय. बघा किती भरलीत. ही सगळी तुळशीची रोपं आहेत बघा, कशी मोठी झालीत. हे अननस इकडे शीत आहे, चिक्कूचं झाड, केळीची रोपं लावलेली आहेत. कुठे कुठे मध्ये मध्ये नारळी आहेत. ही फणस आहे. तर बघते ह्याच्यातून किती कळ्या निघतात. कळ्या फुलं काढते, देवपूजेसाठी तरी होतील ना. पहा मी फुलं कळ्या काढल्यात, त्याच्यावर आहेत अद्याप. खाली बघा इकडे सडा कसा पडलाय फुलांचा, एवढा भर येऊन गेलेला आहे. खूप फुलं पडलीत. हा कळ्या आहेत तिथे अद्याप. हे दोन तीन दिवस असंच हा फुलं होऊन गेलेली आहेत त्याच्यावर. बऱ्यापैकी कागडा लागलेला. मध्ये पण मी फुलं काढून घेऊन गेली कळ्या ह्याच्यावरून.